शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही आपल्या कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपल्याकडे पहिली बाजारपेठ आहे बारामती. बारामती येथे आवक आहे एकसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त भाव आहे चार हजार तीनशे वीस, कमीत कमी भाव आहे तीन हजार सातशे एक्केचाळीस, सरासरी भाव आहे चार हजार तीनशे. पुढची बाजारपेठ आहे लातूर. आवक आहे तीन हजार सहाशे पस्तीस क्विंटल, जास्तीत जास्त भाव आहे चार हजार पाचशे, सरासरी भाव आहे चार हजार चारशे पन्नास. पुढची बाजारपेठ आहे जालना. जास्तीत जास्त भाव आहे चार हजार दोनशे नव्वद, कमीत कमी भाव आहे तीन हजार सहाशे, सरासरी भाव आहे चार हजार दोनशे. पुढची बाजारपेठ आहे अकोला. आवक आहे नऊशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त भाव आहे चार हजार चारशे पन्नास, कमीत कमी भाव आहे चार हजार शंभर, सरासरी भाव आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढची बाजारपेठ आहे यवतमाळ. आवक आहे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंधरा, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, सरासरी दर आहे चार हजार दोनशे सात. पुढची बाजारपेठ आहे परभणी. आवक आहे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, सरासरी दर आहे चार हजार तीनशे पंचवीस. पुढची बाजारपेठ आहे चोपडा. आवक आहे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे बेचाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे ब्याऐंशी, सरासरी दर आहे तीन हजार आठशे ब्याऐंशी. पुढची बाजारपेठ आहे आर्वी. आवक आहे एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, सरासरी दर आहे चार हजार शंभर. आपल्याकडे पुढची बाजारपेठ आहे वरुड. आवक आहे दोनशे तेवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे ऐंशी, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, सरासरी दर आहे चार हजार सत्तर. पुढची बाजारपेठ आहे देऊळगाव राजा. आवक आहे चार हजार आवक आहे चार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी दर आहे चार हजार, सरासरी दर आहे चार हजार. पुढची बाजारपेठ आहे लोणार. आवक आहे दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, सरासरी दर आहे चार हजार दोनशे पंचवीस. पुढची बाजारपेठ आहे अहमदपूर. आवक आहे दोनशे बत्तीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकवीस, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एकावन्न, सरासरी दर आहे चार हजार तीनशे सत्तावन्न. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व दररोजच्या दररोज शेतमाल बाजार भाव लाईव्ह बघण्यासाठी कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.